सर्वांना नमस्कार. तुझ्याबरोबर GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. तुम्ही कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू शकता. आता आम्ही तुमच्यासोबत कंपनीच्या प्रमुख निर्देशकांचे विश्लेषण करू. Genie Energy Limited, ticker G N E. हे पुनरावलोकन चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत वर्तमान माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU Markets company Genie Energy Limited उपवर्गातील आहे. होल्डिंग पंचावन्न संस्था विश्लेषणात भाग घेतात. व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी चार पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत आम्ही पाहू संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी एकूण सरासरी स्कोअर एक पूर्णांक सात गुण आहे. साठी चार पूर्णांक पाचच्या स्कोअर विरुद्ध Genie Energy Ltd. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून जीनी एनर्जी आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही बारा महिन्यांपेक्षा जास्त समभाग पाहू शकतो. Genie Energy Ltd शून्य पूर्णांक दोन टक्के डायनॅमिक दाखवले. उपश्रेणीसाठी किंमत गतिशीलतेच्या तुलनेत अठरा पूर्णांक दोन टक्के. कंपनीचे बाजार भांडवल Genie Energy Ltd मूल्य शून्य डॉलर त्रेचाळीस सेंट अब्ज आणि उपवर्गाचे बाजार भांडवल दोन हजार पस्तीस डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य डॉलर अठरा सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण आठशे एकोणतीस अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा जीनी एनर्जी बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक शून्य दोन एक टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन शून्य पूर्णांक शून्य दोन दोन टक्के आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. अभ्यासांतर्गत संस्थेची आर्थिक दायित्वे पॉइंट शून्य शून्य नऊ अब्ज इतकी आहे.
बुक व्हॅल्यूचे कर्ज भांडवलाच्या पाच टक्के आहे. कंपनीचे कर्ज पातळी परिणाम खूप चांगले दोन गुण. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर बावन्न आहे. उपवर्गासाठी सरासरी एकोणीस पूर्णांक तीन आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा आठ डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे त्रेपन्न डॉलर दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर शून्य पूर्णांक नऊ आहे. उपवर्गासाठी सरासरी दोन पूर्णांक नऊ आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल चारशे साठ डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल तात्पुरते आठशे चाळीस डॉलर दशलक्ष आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विक्री मार्जिन एक पूर्णांक आठ टक्के आहे. उपवर्गात सरासरी चौदा पूर्णांक आठ टक्के आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक शून्य एक सहा टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा एकतीस टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम दोन हजार आठशे एक्केचाळीस हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये दोन हजार एकशे तेहतीस हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम चोपन्न पूर्णांक सहा हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी पॉइंट सात हजार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण तीन हजार पाच हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये सातशे सेहेचाळीस हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण.
विक्री व्यवहारांचे प्रमाण पाच पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी शून्य पूर्णांक सात टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी तेवीस टक्के पातळी दाखवते Genie Energy Ltd. तर उपवर्गासाठी आर एस I पातळी चौदा अठ्ठावन्न टक्के आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे सोळा डॉलर आठ सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे सतरा डॉलर नव्याण्णव सेंट आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये संदर्भ प्रणालीद्वारे चालू हंगामातील सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Genie Energy Ltd स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर सोळा डॉलर नऊ सेंट वर खरेदी व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीतील बदल या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडली गेली आहे. संस्थेचे मूल्यांकन मॉडेल वापरून केले गेले अकिमचा निर्देशांक. नफा घ्या अठरा पूर्णांक सहा वर सेट केला आहे. स्टॉप लॉस तेरा पूर्णांक पाच आठ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर एस टी अ काउंटरवेलिंग विक्री व्यवहार असेल. शिल्लक व्यवहारावरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो बेस किंवा बॅलन्सिंग, दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.